नमस्कार मंडळी, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे करंजा गावातील पारंपरिक प्रथा. कारण जे चित्ररथ संध्याकाळी पालखीच्या वेळी साकारले जातात आणि वेशभूषा केलेले कलाकार, तर ते चित्ररथ तयार कसे केले जातात त्या पद्धती आणि बाकीची धमाल चित्ररथांवरील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण चला जाऊया आपण तिथे जिथे चित्ररथ तयार करण्याचं काम चालू आहे. चला. या साईडला स्टॅपन मारून चालले फ्लावर्सला. वेगवेगळे चित्र आहेत त्यांच्या. लावणी के रंग आई द्रोणागिरी शीतला देवी. तो मंकी मॅन आहे, तो आहे मृत्युंजय छावा, संभाजी महाराज. इथे अजून धमाल कोणती आहे. अशा 5 वेगवेगळी चित्ररथ आपल्याला बघायला भेटतील. हे बघा, गाड्यांची सजावट चालू आहे. नंतर बघूया कसे सजवतात ते आपण.
दादाकडे बघ. हा
याचा पोरे आहे ना यो, म्हणून मुद्दामून यांना व्हिडिओ घ्यायला लावले ना जबरदस्ती.
वरद वरद, इकडे बघ, इकडे बघ, कामा करतो, इकडे बघा.
कामा करताना दाखवते बघ.
ए द्रोण, लाजू नको, इकडे बघ, लाजतात काय बघ.
हा पोरांसाठी, ह पोरांसाठी खास.
याच्या पुढे यानच करा द्या सर्व काही. हा आपल्या नंतर.
हो म्हणून
हा ए द्रोण,
लय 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 लांबचा प्रवास आहे त्यांना अजून.
अरे लांबचा प्रवास आहे.
अशोक बघ, नजर मारो.
नजरी बिजरीवर घेऊन
पहिलाच दिवस आहे हो. पहिलाच दिवस आहे ना म्हणून आनंद.
नटबोल्ट
ए बोल जाताना
हे जातो आता चहा जा. कोण चाललाय
मंडळाचा कोण गेलाय अधिकारी
कुठं? भूषण अँगल सारखा कर.
चहानाला उचलून धर. अशा प्रकारे अँगल बसवलं जातं आणि नंतर झोपलाय गाडीवर कसा बसवत आणि बघा आता.
मग आता यो एक बघ तसंच आहे तो राहू दे.
आणि यो माणूस तर भाई व्हिडिओ घे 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 करून घेतल्या नुसतं
ते तुला पाहिजे का अर्धाच?
नाही बस एकदम बरोबर बसला, परफेक्ट एकदम आहे तो.
याने. हा परफेक्ट. हा बरोबर, दोन दोन आहेत अजून किती पण आले. काम चालू आहे. दे बाबा दे, मी पकडतो. आता हे सगळ्या गाड्यांना लाईट लावायचं काम घेतान. इकडं बघ. सध्या हा बोर्डान टाक आणि बघ शेर लागलं न काय नाही, आणि चालू कर, म्हणजे समजेल फॉल्टी आहे काय. हो हो, <laughs> डायरेक्ट समजेल फॉल्टी आहे काय वायर. हो वरती एकच जण गेलाय. बघा लावण्यासाठी किती मेहनत घ्यायला लागते आणि तुटेल ना याची काळजी घेऊन सगळं काही काम करायला लागते व्यवस्थित. त्यासाठी माणसं तर हवी तेवढी. ये गाडी बाई, गटर उच, जाऊ दे पाटी, जाऊ दे पाटी करा, पाटी करा.
जय शिवा आली का नाही ना? कट कर.
काय ए तिथं येते काय? ए, तिथं येते का मारत आहे? धारा घेऊन आले आणि अशी झाडं आणून साईडला आम्ही बांधतो, दोन्ही साईडला. दाखवते बघा, या गाडीला बांधले हे बघा. आता चालू आहे वायरमॅन इलेक्ट्रिशियनचं काम. असंच सगळ्या गाड्यांना बांधू. आता पब्लिक वाढले जाम ना. लावणी कर. हे बघ, हे बघ, अरे गाडी उचला.
इकडे बघ त्याच्याकडे. ए घे बघ.
हा ही मेन गाडी आहे सोंगांमधली, सगळ्यात महत्वाची गाडी हीच. आणि गाडीचा ड्रायव्हर यो आहे.
काय करते?
लावली का रंग? सगळ्या गाड्या बांधून झालेल्या आहेत. शेवटची एक गाडी राहिली होती, ती सुद्धा आता बांधण्याचं काम चालू आहे. मग आपल्याला याच्यावरती चित्र जे रंगीबेरंगी वेशभूषा केलेले ते आपल्याला रात्री बघायला भेटतील. चला, पालखीमध्ये तुम्हाला दरवर्षीप्रमाणे सोंग जे चलचित्र असतात म्हणजे चित्ररथ असतात ते बघायला भेटतील तुम्हाला. आणि पालखीमधली धमाल दाखवायचा प्रयत्न करीन. जर मम्मी आली कोणाशी होत तर बघूया, चला जाऊया. आणि आपल्या घराजवळून एक असा नजारा भारी चांगला नजारा बघायला भेटतंय, तर तुम्हाला दाखवतोय. कारण घरातून डायरेक्ट आपल्याला यात्रा बघायला भेटते. पण जमत नाही आता. फ्रंट तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने नाही समजणार, बॅक कॅमेऱ्याने दाखव. बघा, डायरेक्ट सरळ घरातून बाहेर आला डायरेक्ट यात्रा. हे बघा, भरपूर अशी यात्रा भरलेली आहे. बघितला यात्रेचा नजारा इथून सुद्धा तुम्हाला दाखवतो. ही आमची बस नाही ती माटली आहे, इथून तुम्हाला दाखवतो यात्रेचा नजारा काय. हा बघा, इथून संपूर्ण यात्रा अशी बघायला भेटते. घरासमोरच ग्राउंड असल्यामुळे यात्रा ग्राउंडवरच भरते, याच्यामुळं हा नजारा आपल्याला दरवर्षी बघायला भेटतो. आणि बैल आमचे आलेले आहेत, म्हणजे चित्ररथासाठी जे दरवर्षी गाड्या असतात त्या गाडीसाठी आमचे बैल सर्व आमच्याच गाड्या असतात, दादाच्या काकाच्या अशा सर्वांच्या गाड्या असतात. तर बघा, आणि आमचे दोघंजण अजून चार बैल अजून आणायला गेलेत पप्पा शेतावर, पप्पा आणि काका गेले, ते सुद्धा आता घेऊन येतील, मग तुम्हाला दाखवतो. हे ही कोंबडी बघा, जत्रा बघासाठी बसले कोंबडी इथे. आणि इथनं आपली मंडळी येता जाताना दिसतंय, मित्र मित्र कोण ओळखीचे असतील तर इथनं आपल्याला दिसतंय. मग हा आपण इथनं हाक मारायची. मग आता बघायचं, सुमित, ए सुमित, इकडे इकडे.
हा बघा, यात्रेतली जाता येता माणसं आपल्याला दिसत नाहीत ना. हुदा चाललाय, काय बघतोय काय समज नाही. बायकोला फिरवतोय जत्रा बघ. पुरुष जाऊ चल बोलता असा. या बघ, या बघ. हा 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 हा, फिरा फिरा, मस्त झाला फिरून, झाली जत्रा. हाय काय, जा मग परत जा. बारकेपणी पालण्यान बसल्यावर नाही ना, आत्ता बसायला जाता. हे बघ मंडळी, अजून तुम्हाला आमची ओळखीची घरातली माणसं दाखवत. ए चिक्कू, हाय गाईज, मजा आहे मजा आहे. काय घेता? आयटमला घेऊन टाका. आयटमला घे प्रथमेश, ये जाऊन ये. मस्त येत ना सगळी दिसतंय. चला एक यात्रेचा राऊंड मारते. काय काय यात्रेत आलाय तुम्हाला दाखवते. हे सगळे बारक्या पोरांचेच खेळणे आहेत, याचा काय आपल्याला उपयोग नाही. लग्न झाल्यावर बारक्या पोरांना घेऊन येशील तर तुम्हाला समजेल यात्रा कशी भरलंय.
कायच भरलंय ना यात्रा.
आता तुला नाही का वाटायचं काय नाही भरलंय, लग्न झाल्यावर पोरांना घेऊन ये, मग तुला समजेल यात्रा भरलंय किती ते.
भरलंय म्हणजे माणसं नाही तो पालनी ना खेळणीवाली रास आहे.
हा हे बघा, इथं आहे मिकी माऊस. मिकी माऊस मध्ये उड्या मारायला जाम मजा यायची. बारकेपणी जाम मजा केली आम्ही. आता
बारके म्हणी एकच होता मिकी म्हणजे पॅन्ट फाटायची.
पण आता आम्हाला घेत नाही. आणि इथं आहे बोट, बोटिंग आहे, बोटिंग. चला हा काय आकाश पालना, एवढा मोठा नाही आकाश पालना, छोटा आहे. आणि इकडे ब्रेक डान्स. कोणाला ब्रेक डान्स मध्ये जायचं आहे? ब्रेक डान्स नाही ते मजा बघायला आपण जरा वेळ थांबूया. ब्रेक डान्स सुरू झाला बघ. ब्रेक डान्स झाला, इकडे आकाश पालना पण बघून घ्या. आकाश पालना पण फिरायला लागला.
आमचा काढला सगळ्यांचा.
आणि इकडे बोट पण आहे वाटतं, ती छोटी बोट आहे, यंदा छोटी बोट आली. आकाश पालना छोटा आहे, त्याच्यामुळे काय मजा नाही.
आणि यो आकाश पालना का बोलता याला.
तो आकाशाची भेट घेते म्हणून.
आणि
आणि तिकडे चक्री आहे, आडवी चक्री लावलंय.
माझ्या मित्राचं नाव आकाश आहे.
मग त्याला पालण्यान घातला तेव्हा आकाश पालना नाव ठेवला.
तो भेटेल. जय दादा, जय दादा, जय दादा, जय दादा, जय दादा.
काय नाही बाई, दादा बिदा चला दादा नाही, मी बारका आहे बाबा, मी बारका आहे.
हॅलो गाय पण आहे.
काय काय बोल, काय बोल, काय बोल, तुझा नावच ठेवलाय तसा तर मी काय करू?
काय काय तू बरं तर मला पोरगीचं नाव बोललास बडी झाली.
काय ग जायचं आहे मला, बसायचं आहे. दादा मला मिक्की माऊस मध्ये बसव, दादा मला मिक्की माऊस मध्ये बसव.
काल 500 देत होतो, नाही बसवला. काल 500 देत
मला
500 भरायला लागतील, 500.
होतो तरी नाही बसवला.
काय सांगतोय, चालेल मी 500 नाही द्यावं तुम्ही त्या.
500 देत होतो बघशील तर.
अरे लांबची दिसतेच भाई, कोणाच मध्ये नाही ना तुझे, कुठला डोकामध्ये नाही नाही. आपण यांना पाहिलं का?
बेकार मारा. अरे
काय बोलतो, तुम्हाला कुठं बसायचं आहे
मला तिथे बसायचं ते आकाश. आम्हाला आकाश पाळणा आणि ब्रेक डान्स मध्ये बसायचंय.
अजून?
तू नेशील ना, अजून पैसे तू देणार आहेस त्याचे?
मी तुम्हाला बसवतोय, माझं नाव सांगा, सबस्क्राईब केलंय का ते बसवते ना, आपण तिकीट नाही घेत.
मी आता दुबईला नाही रे,
चला पालखीला हायू ना, सोंगा बिंगा घेतला, सोंगा बिंगा घ्यायचा कधी
दुबईचा
हो, भूता बनून येतो रातची.
मग काय चालेल.
असं चालला सर.
अरे किती गोल्या मारल्या हो?
आता 50 10 गोल्या.
मारल्या हो? कोण कोण मारतय?
चालू आहे.
चालू आहे, बघू दे, बघू दे कसा मारताव, दाखव कसा मारताव, दाखव कोण चाल मारतय.
कोण मारते बघ, योच आमचा शेठ.
अरे खेळणे इकडे भांडी आहेत घे बाई, संसार संसार घे. हे वलकीचे वाटतात आणि आमचं घर समोरच आहे, टेन्शन नाही.
तो
हा घर वलकीच वाटतात ते बघ, जाम गर्दी आहे, वलकल्यासारखे वाटत जाम ना.
भाई को लो.
जाम मोरी श्वास नाही घेतोय.
ए काय गोंगाट चाललाय तुमचा? चला पालखीला या. आमचा बैल सुद्धा आलेला आहे, डोकर बैल आमचा आहे. हे बघा, उरा ओ रे उरा, काय करतस, काय करतस? आणि आमचा यो राजा एकदम सगळ्यात आमचा जुना डोकरा, आता डोकरा झाला पण सगळ्यात जुना बैल आमचा राजा, राजा शेठ आणि बुरा शेठ. चला आता यांना सजवल्यावर नंतर भेटू. आणि आमचे बैल बघा इथं सजवायला घेतलेले आहेत, डोकरा आहेत पण छान आहेत. अजून इकडे नंबर विंबर पेंटिंग चाललंय
दादा सरकार
सगळं, दादा सरकारवाला आहेत, पंढरी शेठ.
बाहेर न पेंटर ना, पेंटर काय लागला तर
हाय
इथे आशुकडे मार, फुलं बिलं लावली बघ.
इकडे बघून ते काय आहे, इथं रिबीने लावतय, येऊ बाहेरशी मागवलंय.
बैलांची सजावट बघा, बैल जेवढं मोठा आहे तेवढी सजावट मोठी करायला लागतंय. यो बाहेरच्या आणलाय सजावट मंत्री, राजाला सजवतोय आमचे आणि भुऱ्याला पण सजवलाय. आमची शेवटची गाडी आहे, नोकरी गाडी शेवटला. कंबरपट्टा बघा कसा बांधता, आणि त्याला बांधला आता याला कंबरपट्टा बांधता. आणि पेंटर काय थोप घेई नाही, नुसतं रंगवतोय बस.
तुझ्याचकडे दिलता.
डोले बिले ना काजल लावून घ्या कडक मध्ये.
तुमच्या बैलांना लावला.
अरे थांबव थांबव, हिला फोटो काढू दे, फोटो काढू दे तिला. जा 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 ये जा, फोटो काढ जा. अरे इकडे मध्ये राहा, दोघांचा काढ. अरे धर. हो हो, त्याचा बूट एकच आहे भाई. कडक मध्ये सजून चाललेला आहे बिल आपल्या यात्रेत ना. ते बुरा आणि राजा सेठ पण चालला. राजा सेठला बघ सावकाश आरामात चाललाय. यो बघ एक सगळी गँग आमची चालली. चला चला. पब्लिक रिॲक्शन बघा कसली भारी आहे, सगळी पब्लिक बघा. सगळ्यांचं बैल आलेलं आहे रेडी. देवी हे बघा, हे गाडी दादाची गाडी आहे, इथं हे बैल आहे. इकडं मनीष दादाची गाडी आहे, इकडं आहे निखिलची गाडी. हो बघ निखिल, तुला घेतला. हा दिसत दिसत मस्त दिसत. आणि या साईडला आहे आमची बिनजोड आणि हे आमचं डोकरं लास्टला ठेवलं नाही ना सावकाश.
सगळ्यावरती चढलेलं आहे गाड्या झोपत.
ए वायरी जरा.
आई द्रोणागिरी शीतलादेवी माता. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि हीच पहिली गाडी मानस इथे दरवर्षी आपली द्रोणागिरी आई आणि शीतलादेवी आईची प्रतिकृती केली जाते. हा कोण आहे माणूस?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि आज जी यात्रा साजरी करताय ना, त्याच्यावर पण त्यांचेच उपकार आहेत.
त्याच्यामुळे गाडीवर आहेत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. गावात
मच्छी बोलू.
हो बोल.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
आता या गाडीत या अशी चिंटू आहे का या? हो रे चिंटू आहे भाई. या गाडीवर जय श्रीराम. गाडीवर आहेत राम हनुमान मिलाप, राम लक्ष्मण आणि हनुमान. जय श्रीराम. त्याचा उवा काढ, उवा काढायचा. गाडी पुढे घ्या.
सर्व जे वेशभूषा केलेले जे व्यक्ती होते ते सर्व आता उतरलेले आहेत आणि गाड्या खाली करून चाललेले आहेत परत आपल्या घरी. तर कशी वाटली ही व्हिडिओ? नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून बरंच काही येईल, नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. चला, बाय बाय.